हरवलेले मोबाईल पोहोचले मूळ मालकांच्या हातात, नांदुरा पोलिसांची कौतुकास्पद कारवाई. नांदुरा, मे सत्तावीस. नांदुरा पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाने उत्कृष्ट तांत्रिक कौशल्य आणि चिकाटीच्या जोरावर तब्बल एक लाख वीस हजार रुपये किमतीचे बारा नग हरवलेले अँड्रॉइड मोबाईल शोधून मूळ मालकांच्या ताब्यात दिले. या कामगिरीमुळे मोबाईल धारकांच्या चेहऱ्यावर समाधानाचे आणि आनंदाचे हास्य फुलले असून त्यांनी नांदुरा पोलिसांचे आभार मानले. पोलीस निरीक्षक विलास पाटील ठाणेदार, पोलीस स्टेशन नांदुरा यांच्या मार्गदर्शनाखाली ही कार्यवाही पार पडली. नांदुरा शहरातील गर्दीच्या ठिकाणी, बाजारपेठेत तसेच प्रवासादरम्यान नागरिकांचे मोबाईल हरविल्याच्या अनेक तक्रारी पोलिसांकडे दाखल झाल्या होत्या. त्यानंतर डीबी पथकाने सायबर पोलीस विभागाच्या मदतीने टॉवर लोकेशन, सेल्युलर तपासणी तसेच सध्या मोबाईल वापरणाऱ्या व्यक्तींची माहिती गोळा करत तांत्रिक कौशल्याचा वापर करून चार महिन्यांच्या तपासानंतर हे मोबाईल जप्त केले. ही कारवाई पोलिसांनी प्रामाणिकपणे पार पाडून संबंधित मोबाईल मूळ मालकांना परत दिले. मोबाईल मिळाल्याने नागरिकांनी नांदुरा पोलिसांचे विशेष कौतुक केले. पोलिसांनाही आपल्या कर्तव्यपूर्तीतून समाधान मिळाल्याची भावना व्यक्त करण्यात आली. या कार्यवाहीत police head constable Milind Janjal, police head constable Sunil Sapkal, Vinod Bhojane, Yogesh Nimbalkar तसेच सायबर लॅब बुलढाणा येथील कैलास ठोंबरे यांनी मोलाचे योगदान दिले आहे. सत्यशोधक न्यूजकरिता नांदुरा तालुका प्रतिनिधी मुस्ताक शेख. सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.